पहिल्यांदा आज लाल भोपळा व गाजर मिक्स करून जे काही सूप बनवलं होतं ते इतकं मस्त झालं होतं, खूप खुश आहे मी. हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज गुरुवार, तुम्हा सर्वांना स्वामीमय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुरुवार असल्यामुळे केस सुद्धा एकदम स्वच्छ धुवून घेतलेत आणि आज खूप सुंदर दिवसाची सुरुवात झाली. आता वीरूच्या स्कूलचा टाइम होत आले आणि आज इतके दिवस झाले ब्लॉग का शूट नाही केले, याचे कारण दुपारी निवांत सांगते. आता त्याला स्कूलला सोडून तिथून पुढे भाजीपाला सुद्धा घेऊन यायचा आहे. भाजीपाला घेऊन आल्यानंतर लगेच ते ऑफिसला गेले, त्यामुळे मला टिफिन सुद्धा करायला नाही भेटलं. आणि वीरू सुद्धा बोलत होता की मम्मा मला काहीतरी वेगळं हवं आहे, चपाती भाजी आज नको. आणि आज आम्ही दोघंच असल्यामुळे थोडंसं काहीतरी वेगळं असं करूया, त्यामुळे मी corn maggie बनवल्या आणि त्यामध्ये जास्त कांदा टोमॅटोचा व मक्याचा वापर केला आणि एकदम थोडी अशी मॅगी वापरले. तर वीरू खूप खुश आहे. अशी आहे corn maggie. मॅगी एकदम कमी आणि कॉर्नचा वापर मी भरपूर केला आहे. आणि आता वीरू सुद्धा तयार आहे खायला.
नाही तर जातो ना.
वीरू आता मॅगी खातोय. हां, आवडले? काय घातलंय मॅगीमध्ये? कॉर्न बोलायचं पिल्लू त्याला.
दोन दाखला.
हा, एवढ्या पिशव्या भाजीपाला घेऊन आलोय आणि आता जे काही थंडीसाठी उपयुक्त भाज्या आहेत त्या सीझनल भाज्या घेतलेत. आणि खूप दिवसापासून प्लॅन करत होते की एकदम जनता मार्केटला जाऊन सामान घेऊन यायचं आहे. इथे वरी हा खूप स्टँडर्ड एरिया असल्यामुळे एकदम महाग भेटतं. आता बीट गाजर हे मी 1 किलो 40-50 रुपये दरानं आणलं, तर तेच वरीसारख्या ठिकाणी पावशेर 20 रुपयाला येतं आणि पावशेर घेतलं तर कसं 2 किंवा 3च गाजर किंवा बीट येत होतं. खाताना कसं ते कमी आहे वस्तू असं जाणवायचं, परंतु 1 किलो एकदम सामान आणलं तर भरपूर दिवस जायचं. त्यामुळे आज जनता मार्केटचा प्लॅन केला आणि ते पण सकाळी वेळाने ऑफिसला जाणार होते. काल रात्री 12ला आले होते घरी. आणि मेन म्हणजे गाजर इतके मस्त होते, मी असे एकदम बारीक आहे ते घेतले आणि एवढी व्हरायटी होती गाजरांची, हलव्याचे वेगळे, खायचे वेगळे. तर 1 किलो घेतलेत मी आणि एकदम फ्रेश आहेत असं. आणि यावेळी थोडंसं वेगवेगळं घेण्याचा प्लॅन केला, जे काही हेल्दी आहे असं. हिवाळा चालू झालाय तर मेथीची भाजी झालीच पाहिजे आणि इतकी फ्रेश आणि कोवळी आहे भाजी. एवढीच मेथीची भाजी वरीसारख्या ठिकाणी 90 ते 100 रुपयाला भेटते, परंतु तिकडे मला फक्त 35 रुपयाला भेटले. एवढा फरक पडतो. एक दिवस जायला वेळ लागतो पण एकदम असं फ्रेश भेटतं. आणि ते खूप मोठं मार्केट आहे जनता मार्केट. काकडी पण एकदम मला गावठी हवी होती तीच भेटली. आणि वीरू सुद्धा माझ्या समोर आहे, त्याचं चाललंय ऍक्टिव्हिटी करणं.
आणि थंडी चालू झाली तर वटाणा तर कंपल्सरीच पाहिजे. आणि आता थोडंसं नवीन सीझन चालू झालंय त्यामुळे एकदम रेट हाय आहे, त्यामुळे मी अर्धा किलो जसा घेतलाय. आणि त्यामध्ये त्यानंतर जे काही असेल ते घेतलं थोडं थोडं एकदम. आणि यावेळी सुरण सुद्धा घेतलंय. ह्याचे सुरणाचे काप इतके मस्त लागतात तवा फ्राय केलेले, त्यामुळे हे सुद्धा घेतले.
मग जातो. मग जातो.
असे आहेत पिल्लू, केले होते ना परवा ते, तुला आवडले ना बाबांना, तुला आणि बाबांना आवडले ना म्हणून आज पुन्हा घेतले.
हा. मग माझ्या हातात दे.
हा, यावेळी मी पहिल्यांदाच हा लाल भोपळा घेतलाय, कधी मी असं ट्राय नाही केला, परंतु सूपच्या रेसिपी मी खूप वेळा बघितल्या होत्या, त्या ट्राय करण्यासाठी हा पाऊश नाही I think अर्धा किलो हा घेतलाय थोडासा असा.
आला.
थोडासा ट्राय केल्यानंतर बघेन कसा टेस्ट वगैरे लागते.
मम्मा, मला कुठं भेटला?
आपण गेलो होतो ना.
हा.
आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मला आवळा घ्यायचा होता आणि खूप छान भेटलाय आवळा. हा 1 किलो आवळा मला जनता मार्केटमध्ये 60 रुपयाला भेटला. आणि इथे वरळीमध्ये मी विचारलं होतं भाजीपाल्याच्या काकांना, तर त्यांनी मला किती 40 रुपये पावशेर सांगितला होता, म्हणजे 160 रुपये किलो होता तो. या भेंडी आणि फणस बी. आता थंडीच्या दिवसात आमला शॉट ही रेसिपी खूप फेमस आहे आणि हेल्दी सुद्धा अशी. आवळा ही कच्ची हळद थोडं कढीपत्त्याची पाणी वापरून करतात आणि ती सुद्धा मला ट्राय करायची होती, त्यामुळे घेतलंय. आणि भरपूर असं सामान झालंय यावेळी, बीट सुद्धा आहे. आता हे सगळं पटकन व्यवस्थित ठेवते. इकडे ये तू.
मम्मा यावला.
हा एवढं पिल्लू.
मम्मा दे इथं.
हा य. आज वीरूच्या स्कूलच्या बाबतीत एक खूप मजा झाली. वीरूला स्कूलमध्ये सोडून आम्ही दोघेच जाणार होतो बाजार आणायला. आणि हा ड्रेस सकाळपासून घातल्यानंतर वीरूचं एकच होतं की बाबा मम्मी तुम्ही कुठे दोघं फिरायला जाताय. त्याला सोडून पुढे भाजीपाला आणायला जायचं ठरलं होतं, परंतु स्कूलमध्ये गेल्यानंतर समजले की आज वीरूची स्कूल होणार नाही, त्यामुळे वीरूला सुद्धा भाजीपाला घेऊन जाण्यासाठी गेलो होतो आम्ही. आणि तिथे बाबांसोबत मस्त गार्डनमध्ये बसला होता, तोपर्यंत मी एवढा सगळा बाजार खरेदी केला. आणि खरंच खूप वेळ लागला पूर्ण मार्केट फिरून आपल्याला जे साहित्य पाहिजे ते घ्यायला. खूप मोठं होलसेलर मार्केट असल्यामुळे एवढी गर्दी असते सकाळची, सगळे जे काही व्यापारी वगैरे असतात ते तिथून एकदम मोठ्या क्वांटिटीमध्ये माल घेऊन जातात आणि त्यामुळे एकदम असा स्वच्छ माल आहे, असा जास्त साफसफाई करण्याची गरज नाही पडत, पटकन होऊन जातं. आता ही कोथिंबीर, मेथी आणि पुदिना मला व्यवस्थित पूर्ण नीट करून पॅक करून ठेवायला पाहिजे. आणि हे जे काही दुसरं सामान आहे तसंच ठेवणार आहे फ्रीजमध्ये.
काल थोडा टाइम माझ्याकडे शिल्लक असल्यामुळे पूर्ण फ्रीज साफ केला होता. यातल्या प्रत्येक स्लायडिंग काढून सुद्धा घासून स्वच्छ करून घेतल्या. आणि कायम माझ्या फ्रीजमध्ये एकदम असं साहित्य कमी असतं, मी असं जास्त काही ठेवायचं ट्राय नाही करत, जेवढं वस्तू कमी ठेवता येईल तेवढ्या ठेवत असते मी. आता हे जे काही आहे ते पटापटा सगळं ठेवून घेते, कारण चालू फ्रीज आपण जास्त वेळ असाच ओपन नाही ठेवू शकत. जेवढ्या काही वस्तू ठेवायच्या आहेत त्याच फक्त ठेवते आणि ज्या काही टोमॅटो किंवा हे जे काही वस्तू आहेत त्या बाहेर ठेवते. याच्या पुढचा जो काही ड्रॉवर असतो तो माझ्याकडून निघलाय, त्यामुळे आता तो पूर्ण असं ओपन दिसतोय. परंतु सगळ्या भाज्या अशा फ्रेश राहतात, असं कधी खराब नाही झालं. आणि आज कॉर्न सुद्धा इतका छान भेटला होता मला, यातले 3 आणले होते मी आणि रेट सुद्धा एवढा असा हाय नाही, त्यामुळे मी 50 रुपयाला असे 3 घेतले होते आणि आल्या आल्या त्यांना एक भाजून दिला, इतका टेस्टी होता असा. आवळ्याच्या सुद्धा मला खूप रेसिपी करायचा असं प्लॅन केलंय, पण जेवढं शक्य होईल तेवढे आमला शॉर्ट आधी करून घेईन मी, कारण ते कसं बनवायला सुद्धा सोपं आहे एकदम आणि दररोज आपण त्याचा वापर पण करू शकतो. उन्हाळ्यामध्ये लिंबूचे दर इतके हाय असतात, परंतु आता 20 रुपयाला अर्धा डझन होते आणि एकदम असे असे पिकलेले व्यवस्थित आहेत, मोठी पण आहे साईज. टोमॅटो बाहेरच ठेवते. जेवढा आणलेला आहे तो पूर्ण भाजीपाला ठेवून झालाय. आता जर असा फ्रीज भरलाय. कोथिंबीरची एक जोडी होती ती नीट करून झाले आणि जी काही पुढची जी कोवळी पाने देठ आहेत छोटेसे नाजूक ते एका ताटात ठेवले आहेत. आणि हे जे काही मागचे देठ आहेत ह्याला खरंच खूप छान चव असते आणि वास सुद्धा एकदम ओरिजिनल आहे. त्यामुळे दरवेळी मी कोथिंबीर नीट करताना अशीच करते. आता कोथिंबीर झाले, अजून मेथी व हा पुदिना करायचा आहे आणि मेथी सुद्धा खूप मोठी असल्यामुळे वेळ लागणार आहे. कदाचित आजचा हा पूर्ण दिवस माझा भाजी नीट करण्यातच जाणार आहे, पण आज पूर्ण व्यवस्थित करून ठेवलं तर एवढं टेन्शन येत नाही आणि भाज्या सुद्धा व्यवस्थित टिकतात. सकाळी भाजीपाला आणायला जाताना गडबडीत बोलले होते की 2 ते 3 दिवस व्हिडिओ का आले नाही याचे कारण मी नक्की सांगेन, परंतु आजचा पूर्ण दिवस तो भाजीपाला व्यवस्थित नीट करून ठेवण्यात गेला आणि कोथिंबीरला तर एवढा वेळ लागला. त्यानंतर मेथी व पुदिना सुद्धा नीट करून व्यवस्थित पॅक करून ठेवलाय. मी व्यवस्थित पॅक केलं तर अजिबात खराब होत नाही, लवकर भरपूर दिवस वापरायला भेटतं. इतके दिवस व्हिडिओ आले नाहीत म्हणजे ते 14 तारखेला बालदिनाला आले होते तेव्हा मी खूप लोड घेतला होता. माझी साफसफाई कंटिन्यू चालू होती व जेवणामध्ये सुद्धा मेन्यू असल्यामुळे मी भरपूर वेळ उभी होती.
त्यानंतर शनिवार नॉर्मल गेला. रविवारी सुद्धा मी पुन्हा व्हिडिओला सुरुवात केली कॅन्टीनला जाताना, परंतु सामान सुद्धा इतकं झालं कॅन्टीनमध्ये, तर मग नंतर असं माझ्या लक्षातच नाही आलं की व्हिडिओ कंटिन्यू शूट करायचा आहे. त्यानंतर आलेलं ते सर्व सामान व्यवस्थित ठेवलं व पुन्हा आपली साफसफाई चालूच असते, त्यामुळे पायाला इतका लोड झाला होता मला. विरूच्या स्कूलसाठी त्यांच्या ऑफिससाठी टिफिन असल्यामुळे कंटिन्यू सकाळ किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी मला उभं राहावं लागतं, त्यामुळे त्या पायावर इतका ताण येतोय मला आणि 2 दिवस खूप दुखत होतं, त्यामुळे मी फुल रेस्ट घेतली. आणि आता रेस्ट घेतल्यानंतर आज भरपूर पायात फरक पडलाय, त्यामुळे आता थोडंसं दुपारी कमीत कमी 1 ते 1.5 तास तरी रेस्ट घ्यायचं असं ठरवलंय. सध्या या सायटिका ट्रीटमेंटला एवढा खर्च झालाय माझा, त्यामुळे माझं हे एक मेन ध्येय आहे की ते पूर्ण पाय आता व्यवस्थित झाला पाहिजे. त्यामुळे सगळं लक्ष आता माझं पायाकडे आहे आणि थोडासा फरक सुद्धा जाणवतोय. सध्या ऑफिसमध्ये खूप कामाचा लोड असल्यामुळे ते आता दररोज 11-12च्या दरम्यान येतात, त्यामुळे मी आणि विरू लवकर 8-8:30च्या दरम्यान जेवण करून घेतोय व आता वरण भात करून घेते. आणि आज पहिल्यांदा लाल भोपळ्याचं सूप बनवणार आहे. जेवणाची वेळ झाल्यामुळे वरणाला सुद्धा फोडणी टाकून घेतली आणि एकदम असं घट्ट वरण झालंय. आणि इकडे आज पहिल्यांदा बनवलेलं लाल भोपळा व थोडंसं गाजर घालून सूप बनवले आणि इतकं मस्त झालंय खरंच. थोडं पहिला ट्राय असल्यामुळे घाबरत घाबरत केलं होतं मी, पण खूप छान झालं आणि वास सुद्धा एकदम आहे चांगला. आता पटकन मला वाढून घेते आणि एकदम असं घट्ट केले, जास्त असं लिक्विड नाही कन्सिस्टन्सी ठेवली, कारण हे एवढं जर खाल्लं तर आपलं कसं सवय नसल्यामुळे पोट नाही भरत, त्यामुळे कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट अशी ठेवले. सूप पिण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेतले आणि आज आणलेली ताजी कोथिंबीर पण भरपूर टाकले मी. आता लिक्विड टाईप घेण्यासाठी तयार आहे हे लाल भोपळ्याचं सूप. पहिल्यांदा आज लाल भोपळा व गाजर मिक्स करून जे काही सूप बनवलं होतं ते इतकं मस्त झालं होतं, खूप खुश आहे मी. ते सूप पिल्यानंतर इतकं असं पोट भरल्यासारखं वाटलं की जे दुसरं वरण भात केलं होतं ते खाल्लंच नाही. आणि पहिल्या ट्रायमध्ये सुद्धा एकदम अशी टेस्ट बेस्ट होती, त्यामुळे बरं वाटलं. बिल्डिंग खाली सगळी मुले खेळत आहेत, तर विरू आता सगळ्यांसोबत खाली खेळतोय आणि 10:30 वाजलेत, अजूनही ते आले नाहीत. आणि आता काय करायचं म्हणून अशीच बातमी लावली होती, तर अलीकडे malegao घटना माहीत असेल, ती घटना ऐकून इतकं वाईट वाटलं. त्या आईचे जे काही रडणे होते किंवा त्या घरातल्या सगळ्यांचं दुःख होतं ते खरंच न बघवण्याजोगं होतं. इतक्या वाईट कंडिशनमध्ये त्या मुलगीचा हाल केलं आणि अजूनही त्या व्यक्तीला शिक्षा नाही झाली. जशी शिवरायांची 84 शिक्षा होती तशी आत्ता सुद्धा दिली पाहिजे. आणि अलीकडे याचं प्रमाण इतकं वाढलंय, त्याला थोडंसं कुठेतरी आळा घातला पाहिजे, कारण आपण लहान मुलांना बाहेर पाठवतो तर इतकं असं मनात भीती येते किंवा वाईट निगेटिव्ह विचार येतात. पण ज्या त्या एजनुसार मुलांनी बाहेर सुद्धा खेळलं पाहिजे, आपण त्यांना असं घरी नाही ठेवू शकत. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येकानं आपली मानसिकता बदलणे खूप गरजेचं आहे. त्या मुलगीची घटना घडल्यानंतर अनेक कॅन्डल मोर्चे निघाले, काही नेते त्यांच्या घरी भेटून आले, समाजसेवक आले, पण ह्या सगळ्या गोष्टींना ती क्यूट मुलगी परत नाही येणार किंवा त्या आईबाबांचं जे काही दुःख असेल ते फक्त त्यांनाच माहीत आहे. एक दिवस कॅन्डल लावली तर ते असं दुःख त्यांचं कमी नाही होणार. तर प्रत्येकानं असा विचार केला पाहिजे की ही घटना कुठेतरी थांबली पाहिजे आणि अशा ज्या काही वाईट घटना सध्या घडत आहेत त्याचा पूर्णपणे नाश झाला पाहिजे, तरच प्रत्येक स्त्री अजून अभिमानात स्वाभिमानात जगू शकेल. ही घटना इतकी वाईट आहे ह्याचं तर खूप वाईटच वाटतं, परंतु अजूनही त्या व्यक्तीला शिक्षा नाही झाली, त्यामुळे असं खूप राग येतो मनात. जर एकाला कडक शिक्षा झाली तर पुढचा आपोआप सुधारतो. त्यामुळे सगळ्यांनी लक्षात घेऊन लवकरात लवकर त्या व्यक्तीला कठोरातली कठोर शिक्षा द्यावी एवढीच माझी इच्छा आहे. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.